महिल्यानगरात महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना केल्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं पुतळ्याची विटंबना झाल्याची माहिती पसरताच नागरिक आक्रमक झाले या घटनेनंतर राहुरीतील तालीम मध्ये तणाव निर्माण झाला असून पोलिसांचा मोठा फौजफाटा परिसरात दाखल झालेला आहे यावेळेस शांतता ठेवण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे राहुरीमध्ये विटंबनेची घटना घडली महापुरुषांचे पुतळ्यांची विटंबना झाल्यानंतर नागरिक कमालीचे आक्रमक झालेल्या छत्रपती संभाजी महाराज काय भवाने छत्रपती संभाजी महाराज तर आपण बघतोय महापुरुषांच्या इथं विटंबना झाली राऊरीमध्ये आणि संतप्त नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत रास्ता रोको इथं करण्यात आलेला आहे मोठ्या संख्येनं हे संतप्त नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरून त्यांनी इथं घोषणाबाजीला सुरुवात केलेली आहे ज्यांनी विटंबना केली त्यांना तातडीनं अटक करा अशी मागणी देखील इथं करण्यात आलेली आहे पोलीस